नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller, direct from Canada. मंडळी, सो आपण आहोत टोरंटोमध्ये. आम्ही टोरंटोमध्ये राहतो. सो मंडळी, आजचा दिवस बघा ना कसा मस्त एकदम वातावरण एक नंबर झालेलं आहे, मस्त सनी वातावरण आहे. आता समर चालू होईल, स्प्रिंग संपत आलेला आहे आणि आज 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 तारीख आहे सात जून आणि आम्ही जरा बाहेर पडलेलो आहोत. आज सॅटर्डे, सुट्टी आहे. सो सॅटर्डे संडे असतो, तो सुट्टी असतो, तो माणूस बाहेर पड पडतो आणि वातावरण पण चांगलं आलं ना, सो कुठे ना कुठेतरी फिरायला बाहेर पडतो. सो आम्ही पण तसंच बाहेर पडलेलो आहोत. हे बघा कसं वाटतं वेदिका विदाऊट जॅकेट? हां, <laughs> yes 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 without jacket. वा वा वा, काय काय फील असते हो ती. तुम्हाला आता काय सांगणार, खूप, कारण तुम्हाला तर माहिती आहे टोरंटो कॅनडामध्ये भरपूर थंडी असते आणि एकदा ते बर्फाचे जे दिवस गेल्यानंतर जो स्प्रिंग किंवा समर चालू होतो ना, लोकं खूप एन्जॉय करतात. सो चला, असंच आपण आज बाहेर चाललो आहे. तुम्ही टायटलवरून कळलंच असेल, आज आपण चाललो आहे Costcoला. Costco हे इकडचं होलसेल शॉप आहे, मोठं होलसेल शॉप आहे आणि तिथे आपण चाललेलो आहोत आणि तिकडे थोडीशी शॉपिंग करायची आहे. थोडंसं आजू आजूबाजूला एखादं काय इक्बाल पण आहे ना आज Costcoच्या बाजूला, हां इक्बाल इक्बाल हां इक्बाल शॉप आहे. म्हणजे तिथे इंडियन, पाकिस्तानी, सगळे एशियन सगळं सामान मिळतात. तो थोडंफार तिकडे पण जाऊ, ते पण तुम्हाला दाखवू. आणि इन तिकडे भरपूर तिकडे इंडियन रेस्टॉरंट आहेत, सगळं आहे. सो आज आज सगळं ते बघायचं आहे, एन्जॉय करायचं आहे आणि आरामशीर संध्याकाळी घरी यायचं आहे. सो चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही पण बघा इकडचं Costco कसं आहे, कॅनडाचा Costco शॉप कसं आहे, होलसेल मार्केट कसं आहे, थोडंफार दाखवू आम्ही. आणखी आजूबाजूचं काय आज करतो ते तुम पाहायला मिळेल. सो एन्जॉय करा हा व्हिडिओ मंडळी आपल्याबरोबर. हा हा पूर्ण व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, तुम्हाला खूप आवडेल. चला तर मंडळी व्हिडिओला सुरुवात करू. चला आता पुढे डायरेक्ट तिकडेच भेटूया. चलो. येस, सो मंडळी आलो आहे आपण आता बसमधून उतरलो आणि पोचलेलो आहो आपण इथे इकडे जिथे Costco आहे, त्याच्यानंतर इक्बाल फूड्स आहे, म्हणजे जवळजवळ इंडियन मार्केट इथे भरपूर आहे, तिकडे पोचलेलो आहे. किती वाजले माहिती आहे का आता? एक तास गेला बरोबर, एक तास गेला बरोबर होती का एकदम एक तास बरोबर लागला आम्हाला.
हो, एक तास लागतो.
ट्रेन ट्रेन त्याच्यानंतर उत सेंट क्लेअर म्हणून स्टेशन आहे, तिथे उतरलो, तिथून बस पकडली आणि मग इथे आलो. अर् पंधरा वीस मिनटं ब ट्रेनला गेली, त्याच्यानंतर बस, पण आम्हाला बस लवकर मिळाली त्याच्यामुळे बरोबर एक तास आलो, नाहीतर मग आणखीन उशीर झाला असता.
हो. अजून वेळ लागला असता.
हा वेळ लागला तो बस की ट्रेननी प्रवास करायचा असेल तर असा उशीर लागतो. सो जर तुमच्याकडे कार बीर असेल तर इथे अर्धा तासात किंवा पंधरा वीस मिनटात घरापासून आमच्या आहे, तर तिकडे वीस मिनटं मॅक्स तुम्ही आरामशीर येऊ शकता. येस, सो असा काही परिसर आहे हा बघा.
असा काही परिसर आहे इकडे. पण आपला जो डाऊनटाऊन आहे ना, आपल्या डाऊनटाऊनसारखं नाही आहे इथे. जरा मस्तपैकी स्कॉर्बरोला आम्ही अगोदर राहायचो तसं आहे, जरा खुला खुला परिसर, मस्तपैकी एकदम मस्त पार्क आहेत, खूप छान छान घरं आहेत, सुंदर. डाऊनटाऊनला सगळ्या उंचाच उंच बिल्डिंग्स, पण डाऊनटाऊन डाऊनटाऊन आहे आणि जी टी ए थोडंसं ते वेगळं आहे. येस. आणि इथे इंडियन स्टोअर भरपूर आहेत. हा, जाऊया आपण काही जरी इंडियन खाणं पिणं भरपूर आहे इकडे. बघूया कधी या, जर लवकर झालं तर इकडे येऊन काहीतरी घेऊन जाऊया, बघूया आता. चला आता आपण जाणार आहोत कुठे? Costco मध्ये. पहिलं Costco आहे, त्याच्यानंतर मग इक्बालला बघू काय आपल्याला थोडंफार घ्यायचं ते घेऊया. येस मंडळी, आम्ही आता चालत होतो, इथे पुढे Costco आहे, इथे पुढे Costco आहे आणि इथे पण I think so Walmart आहे असं असता Aastha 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 what you are saying, where is Walmart?
Walmart is over there, I think, and Costco is at this side.
हां, no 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 no, really or no? Yes or no?
I think.
You confirm? You confirm?
Yes, I confirm.
Yes. <laughs> Okay, let see let see.
There is Walmart over there.
So yes, so Aastha आमची म्हणते इथे वॉलमार्ट आहे. तिने कधी बघितलं I don't know, मागच्या वेळी आम्ही आलो तेव्हा तिने बघितले, पण मला माहिती नाही आहे. बघू आता तिथे जर आस्था आता खरी खरं बोलते का, let see. आणि आम्ही जरा पुढे इथे चालत होतो ना, आपल्या तिकडे वॉ तिथे जायचं आहे, तिथे Costco आहे, तिकडे जायचं आहे. तर ना एक चांगलासा स्मेल आला, बघतो काय बघितलं तर हे बघा, वाव, गुलाब आहेत वाटतं. वेदिका गुलाबच आहेत ना?
पिंक आहे. हे रोजेस आहेत.
हा हा हा, वास बघ ना, काय सुंदर सुवास येतोय.
हे रोजेस आहेत.
हे बघ,
ती ही वेगळी फुलं आहेत.
ती वेगळी आहेत.
हा, हे वेगळी.
ओके, हे रोजेस आहेत, हे बघा ना. हा हा रोज आहे. हा हा हा, मस्त आहे ना वास. हा सुंदर गावठी गुलाबाचा सर.
हम्म, मस्त वास आहे. गावठी गुलाबाचा कसं असतं तसं आहे.
तो असे रस्त्याला अशी बघा ना मस्त लावलेली आहेत, पूर्ण रस्त्याला आहे. तिकडे आहेत, हे बघ तिकडे पण, तिथे तो बघ, तिथे पण गुच्छाच्या गुच्छ आहेत, तिथे पण गुच्छ आहेत. आणि एकदा स्मेल असा छान येतो ना, एक नंबर. आणि पण इकडे अशी फुलं काढू शकत नाही मंडळी आपण <laughs> की रस्त्याला आहे, चला अरे गुलाब बिलाब आहेत. <laughs> वेदिका गणपतीला घेऊन जाऊया का आपल्या नंतर तेव्हा? <laughs> नाही नाही नाही, असं काढू शकत नाही तिथे. <laughs> आपल्या इंडियामध्ये काय चालतं, पण इकडे ना असं काढू शकत नाही. सो तुम्ही कधी टोरंटोमध्ये कॅनडामध्ये फिरायला आलात किंवा असं आउट साईडमध्ये कुठे आलेला असाल तर अशी तुम्हाला झाडं फुलं भरपूर दिसेल, पण प्लीज फुलं काढू नका, that is not good आणि तुम्हाला फाईनसुद्धा होऊ शकतो. सो येस, आता आम्ही जायचं. आता ह्यांना काहीतरी काय भेटलं, काय भेटलं, काय कुठे चाललंय वेदिका, कुठे कुठे? आता हे आतमध्ये गेलेले आहेत, तर काय आहे इथे माहिती नाही आहे. मोठंच्या मोठं शॉप आहे. सो आता बघूया आतमध्ये जाऊन काय आहे. द हो, इथे नाव आहे thrift store. Okay, thrift store. बघूया आतमध्ये बरंच काय काय छान छान दिसतंय, बघूया काय आहे. लक्षला किंवा वेदिकाला विचारूया. चला आतमध्ये जाऊया.
इथे आहात का तुम्ही? काय आहे?
Thrift store आहे हे.
Thrift store सगळं बरंच काय काय मिळते का?
हां, इथे सेकंड हँड वस्तू अशा किंवा अशा न विकलेल्या गेलेल्या वस्तू वगैरे अशा सगळ्या इथे.
नाही मिळत असेल. ओ चला बघूया जाऊन. येस, सो आलोय बाहेर आता आम्ही शॉपच्या. येस, आले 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 आले. येस, आली वेदिका. सो बेसिकली आपण आता विचारा त्यांना शॉपचं का आता काय त्यांनी सांगितलं मग तुला?
ते म्हणाले की इथे मोस्टली तर यूज वस्तूच असतात, म्हणजे वस्तू काय, कपडे काय, सगळं काही, सगळं यूजवालंच असतं.
हम्म. हम्म. हम्म.
अगदीच काहीतरी काय काय गोष्टी आहेत की ज्या नवीन पण असतात, असं काही नाही आहे की जुन्याच असतात म्हणून.
हम्म, हम्म, हम्म. ओके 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 पण बऱ्यापैकी नव्वद टक्के जुन्याच वस्तू असतात, वापरलेल्या असतात.
पण हां, नव्वद टक्के तर जुन्याच वस्तू असतात, वापरलेल्या असं.
पण काय आपण काय घेतलेलं आहे?
तर आम्ही काय <chuckles> आम्ही बास्केट घेतले तसे दोन.
एक बास्केट घेतलं, खूप चांगलं आहे. सो त्या तशा गोष्टी घेणं ठीक आहे, म्हणजे आपल्या घरासाठी.
छान होते. हां, ठीक आहे.
कारण इथे हां हां नको नको ते आम्ही सजेस्ट नाही करत की मग ते तुम्ही इकडे या, चेक करा.
कपडे वगैरे असं मग ते कळत नाही आहे की नवीन आहेत का जुने आहेत ते, त्याच्यामुळे आम्ही कपड्यांचे तर पण वस्तू चांगल्या आहेत अशा काय.
पण कपडे हां ते तुम्हाला ते करायचं असेल करू शकतो.
शो पीसेस वगैरे असं ते सगळं छान छान आहे.
शोपीस विपीस खूप चांगले आहेत. शो मग शोपीस विपीस घ्या, इलेक्ट्रॉनिक आयटम एखादा कुठला असेल तर घ्या.
हां. आता ते माहिती नाही इलेक्ट्रॉनिक्सचं पण की ते चांगले आहेत.
आणि थर्टी नाही नाही थर्टी डेज एक्सचेंज पण आहे तिकडे. जर तुम्ही हां तुम्ही रिसीट घेऊन या आणि थर्टी डेजमध्ये तुम्ही रिटर्नसुद्धा करू शकता.
थर्टी डेज सेक्शन. हां.
तो चालू आयटम सगळे आयटम्स मिळतील इथे.
हं.
येस, सो कोणाला सुरुवात करायची असेल हां तर थोडंफार घराच्या खूप आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आहेत तिकडे.
हां, तर एक आज का
चला थोडंफार आम्ही एक काय बास्केट घेतलेलं आहे एक, हां तात्पुरतं.
बास्केट घेतलं दोन. <chuckles>
चला आता आपण पुढे निघूया, कारण का आलो तर काहीतरी घेतलं आणि चांगलं आवडलं ना ते आपलं आवडलं, चांगलं होतं.
नाही नाही, आवडलं आणि अ, वापरण्याच्या गोष्टी असं आहे म्हणजे वा हां, लागणार आहेत म्हणून घेतलं.
हां वापरण्यासारखं आणि चांगलं आहे. हो चांगलं आहे. जसं मार्केट प्लेसवर आपल्याला मिळतं, जसं फेसबुकवरती मार्केट प्लेस असतं आणि तिथे आपल्याला मिळतं ना, सो ती तसंच आहे इकडे.
हां, तसंच आहे.
आणि मार् सेकंड हँड गोष्टी तिकडे मिळतात. सो एक चांगलं काहीतरी वेगळं बघितलं आम्ही. या मोठं शॉप आहे. चला आता आपण जाऊया Costcoला. तिकडे Costco आहे, बरंच मोठं मोठं आहे तिकडे पण, बरेच हा पण मॉल इकडे पण मोठं आहे. बघूया आज काय वातावरण चांगलं आहे त्याच्यामुळे काय एन्जॉय करायचं आहे. हा बघा, आणि मस्त की आजूबाजूला छानसं असं ग्रीनरी झाले, छान छान फुलं आलेली आहेत छोटी छोटी, आणि उत्तम वातावरण मेन म्हणजे उत्तम आहे. येस, चला. येस मंडळी, वेदिका आपल्याला काहीतरी सांगते. वेदिका काय सांगतेस तू?
ते तिथे एक वन्स अपॉन अ चाइल्ड म्हणून ते तू आहे ना शॉप.
थांबा एक मिनिट दाखवतो जरा. ओके, हां, हे तिकडे कुठे?
ठीक आहे.
हां, हे डोलरामा इकडे आणि इकडे आहे वन्स अपॉन अ चाइल्ड. हे बघा इथे, इकडे इकडे आहे ते. सो हे काय आहे?
तिथे पण लहान सगळ्या लहान मुलांच्या वस्तू मिळतात तिथे नवीन वापरलेल्या, कारण की प्राम वगैरे कसं थोडे दिवस माणूस वापरतो आणि नंतर त्याचा उपयोग नसतो.
ओके
मग ते लोक इथे डोनेट करतात.
ओके,
मग तुम्हाला कमी प्राईजमध्ये कार सीट हे सगळं म्हणजे लहान मुलांच्या वस्तू मिळतात.
मिळतात आणि चांगले असतात, बरेच जण लोक घेतात बरोबर.
कपडे हां, चांगले असतात. प्राम कारण की प्राम कार सीट किंवा कपडे पण असं अगदी लहान बाळाचे जास्त वापरण्यात येत नाही. मग तिथे ते सेकंड हँड मिळून जातात.
हो, ओके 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 ओके.
खेळणी खूप सारी हां, खेळणी वगैरे पण चांगले मिळतात.
खेळणी मुलांची ना, हां, प्राम बीम पण मिळून जाते इथे.
हां.
अरे वा, चला चांगलं आहे ते पण, म्हणजे असे पण ऑप्शन आहेत इथे.
की हां, म्हणजे तुम्हाला बघून सेकंड हँड पण पाहिजे, पण बघून वगैरे घ्यायचे असेल तर अशा दुकानांमध्ये तुम्ही जाऊ शकता.
हां, जाऊ शकता. येस. सो मंडळी, कॅनडामध्ये कसं राहायचं, काय करायचं, आल्यानंतर तुम्ही कुठे कुठे जाऊ शकता, तुमचे पैसे कुठे वाचवू शकता ना, पै पैसे वाचवू शकता.
पैसे वाचवण्याच्या दृष्टीने ह्या गोष्टी ह्या
हां, हेच आम्ही तुम्हाला दाखवण्याचा किंवा सांगण्याचा प्रयत्न करतो या व्हिडिओमधून. काय तुम्ही आल्या आल्याच पहिलं Costcoला गेलं पाहिजे, वॉलमार्टला गेलं पाहिजे आणि सुरुवात केलं पाहिजे असं नाही, कारण खूप कॉस्ट असते. सो तुम्ही अशा स्टोअरमध्ये जाऊन तुमची सुरुवात सद करू शकता आणि चांगलं सामान मिळतं, चांगलं मटेरियल मिळतं, असं काही वाईट मिळत नाही.
तुम्ही चेक करून हे करून
चेक करून घेऊ शकता, पण आपलं सुरुवात कॅ कॅनडाची जर्नी तुम्ही चांगली चालू करू शकता. चला आता आता Costcoला जाऊया आणि नंतर आपण भेटूया. Costcoमध्ये आलेलो आहोत. कार्ड बघा, Costcoची कार्ड सर्वात मोठी असते <laughs> कारण का इथे इथे आलं की भरपूर बल्कमध्ये सामान मिळतं ना इथे.
बल्कमध्ये सामान घेतात ना.
सो वेअर हाऊस बरं मोठं असतं इथे. सो भरपूर लोक इथून सामान घेऊन जातात. बघूया आपण काय घ्यायचं, आपण काय जे आपल्याला घ्यायचं ते बघूया आता. चला, छान, उत्तम, सुंदर. चला हे आणि आणि Costcoचं हे असं कार्ड असतं, सो मेंबरशिप असते आणि सो असं कार्ड दाखवून नंतरच एंट्री मिळते तुम्हाला. याची पण माहिती देतो नंतर की हे कार्ड कसं वापरलं जातं आणि कसं घेतलं जातं ते. चला आता जाऊया आपण, कार्ड दाखवूया त्यांना आणि पुढे जा. तिकडे कार्ड दाखवायचं असेल मग आतमध्ये जायचं. चला. येस, काय आल्या आल्या पहिल्यांदा वेदिका काय बघितलंयस?
ही क्रॉस बॉडी बॅग आहे.
हां, छान आहे, मस्त आहे पण. हो ना, छान आहे, उत्तम.
हां, तेच मी बघतेय.
नाही नाही, बघ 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 बघ. आणि चांगलं आहे, म्हणजे Costcoमध्ये आल्यानंतर ह्या अशा वस्तू घ्या, खूप चांगल्या मिळतात, स्वस्त मिळतात बाकीच्यांपेक्षा आणि चांगल्या असतात त्या. बघ, हां, छान आहे, उत्तम. बरेच काय काय आयटम असतात तिकडे.
तुम्हाला इथे वॉटर बॉटल पण मिळतील. याची प्राईस किती दिलेली आहे? प्राईस कुठे दिली? हां, okay. Water bottles forty nine forty नाईनला आहे बघा, फोर्टी नाईन पॉईंट नाईन्टी नाईनला आहे. पण दोन आहेत, मोठ्या चांगल्या बॉटल आहेत, चांगल्या आहेत. वाव, खूप छान छान ड्रेस आहेत हा इथे. ट्वेंटी एट डॉलर म्हणजे अराऊंड ट्वेंटी नाईन थर्टीच्या आसपास तुम्हाला हा मस्तपैकी आहे बघा, किती छान ड्रेस आहे हा, तुम्हाला मिळून जाईल मस्तपैकी. सो येस, वेदिका घेतलेला आहे तू?
हो, एक घेतलाय.
<laughs> एक घेतलेला आहे. समर आहे आता, बाहेर कुठे जावं लागतं, फिरावं लागतं. सो मस्त एक घेऊन टाकलेलं आहे. आणि हे काय आहे वेदिका इकडे?
हे अ, दोन दोन टी शर्ट आहेत असे लहान मुलींचे.
हो, छान आहेत. नाईन नाईन पॉईंट नाईन समथिंग म्हणजे टेन डॉलरच्या आसपास आहे.
हा मोठा आहे. टेन डॉलर्सला येतो.
टेन डॉलरच्या आसपास आहे. येस, ओ सॉरी.
दहाला दोन असं.
इथे अजून एवढ्या मोठ्या कार्ट आहेत ना, बाजूला नीट ठेवायला लागतात. कसे क कपडे पडलेले असतात बघा पूर्ण. येस, पण खूप छान असतात कपडे, एक नंबर असतात. तो वेदिका काय बघते आस्थासाठी. आस्थाचा वाढदिवस येतोय ना आता, आणि आस्था कुठे बसले बघा. <laughs> काय what you doing?
thirtieth June is my birthday. thirtieth June is my birthday.
Oh yes, your birthday. काहीतरी वाचते आणि ती
And I'm reading this members
members only त्यांचं सगळं आहे Costco चं ते सगळं ती तिला दिले वाचायला आणि दमली ती, बसली मग याच्यामध्ये. बघू आता लक्ष आणि वेदिका काय तिकडे बघतायत, बघू. छान. सो तुम्हाला इंडिया विंडिया जायचं असेल ना, तेव्हा तुम्ही अशी इकडे Costco मध्ये येऊन असं मस्तपैकी छान छान घेऊ शकता काय काय गोष्टी. वाव, हे मस्त आहे एकदम, मोठेच्या मोठे टेडी आहेत, एक नंबर आहे. फोर्टीन पॉईंट नाईन्टी नाईन म्हणजे फिफ्टीन डॉलरला आहे, चांगलं आहे. इन्स्टंट सेविंग चोवीस डॉलरला होतं, म्हणजे जवळ पंचवीस डॉलरला होतं, मायनस टेन केले ते आता around fourteen point ninety nine डॉलरला आहे. हे खेळणे खूप मोठी मोठी असतात, एक नंबर. चला, येस, जरा इथे शूज बघायचे आहेत आपल्याला. येस, शूज पण इथं भरपूर आहेत, बघूया आता कुठले घ्यायचे आहेत, कसे लक्षला आवडतात का बघूया इकडे कुठले तरी.
ते वुमनचे आहेत.
हे वुमनचे आहेत.
ते मेन्सचे.
हां, हम्म, चला बघा बघा बघा.
हे मेन्सचे.
सो फेवरेट काय घेतलं असता?
croissants.
क्रोझान्स. सो Costco ला क्रोझॉन्स मस्त मिळतात, खूप छान असतात, आम्हाला खूप आवडतं. सो घेतलेले आहेत क्रोझन. हळूहळू काही ना काहीतरी घेते. काय होती का एक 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 बघण्यात आलं.
एक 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 एक.
खूप मोठं शॉप आहे, खूप मोठं शॉप आहे.
फ्रोझन छान असतात म्हणून इथून जातो.
हां, आणि खूप मोठं म्हणजे फिरला फिरायला म्हटलं की एक दोन तास कमी पडतील काय. पण हा, या यावेळी हां यावेळी कपडे काही जास्त एवढे नाही ना चांगले भेटले मला.
पाय दुखतात पण. नाही.
आम्हाला जॅकेट बिकेट बघायचं होतं पण नाही मिळाले.
ते आता ह्या सीझन मध्ये कदाचित नसेल, आता बाकी सगळं झालं.
नसेल, नंतर सीझन आहे. हम्म हा केक.
हा कुठला?
वाव, मस्त आहे. चला, मस्त आहे, एक नंबर. आस्थाच्या वाढदिवसाला घ्यायचा का आस्था?
मला गोल वाला.
हम्म, तुला गोलवाला पाहिजे, गोलवाला. बघूया आता काय घेतात, कसं घेतात. तर हे असं काही असतं, बेगल्स, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट्स, छान मस्त काय काय मिळतं इकडे. येस, सो Costcoमध्ये ना तुम्हाला बऱ्याच मटेरियल्स ना तुम्हाला टेस्टिंगसाठी देतात, खाण्याचं जे असतात ना. सो त्यांनी बघा टेस्टिंगसाठी दिलेलं आहे, नट्स आहेत आणि हे कॅरमल आहेत, सॉल्टेड कॅरमल, एक नंबर आहे, मस्त. जरा खाऊन बघतो कसं आहे, खूप मस्त आहे. तो Costcoमध्ये असं तुम्हाला फिरत फिरत काही ना काही खात खात तुम्ही बघू शकता. मस्त आहे, छान. आवडलं असं? कधी? हम्म, छान आहे, मस्त. चला आता पुढे जाऊया. येस, Costcoमध्ये फिरता फिरता वाजलेच बघितलं का किती, पावणे चार झालेत. आपण किती वाजता आलो वेदिका इथे आतमध्ये? एक वाजला होता, एक सव्वा काहीतरी झाला होता.
एक वाजता.
आणि इथे बऱ्याच काय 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 अजून चालू आहे ना. आस्था बघा कुठे बसलेली आहे, <laughs> कंटाळली. सो आता आलोय, आता आता इकडे सनस्क्रीन आपल्याला लागतात ना वेदिका भरपूर आता, कारण का इथे खूप टॅन होते स्किन त्याच्यामुळे.
हा, आता रा- बाहेर गेल्यावर ते टॅन होते ना.
सो कुठले कुठले तिकडे कुठले?
इथे आहेत वेगवेगळ्या कंपनीचे, ते न्यूट्रोजेनाचे आहेत, ते हवाईचे आहेत.
हम्म. ओके, पण हे चांगले आहेत ना एक, पण किती मोठे पॅकेट ना, तीन
अं, हे तीन सत्तावीस डॉलरला तीन आहेत आणि हे ट्वेंटी थ्री डॉलरला.
two forty M L. Okay, twenty three डॉलरला आहेत. ओके, पण हे एटी एट एम एल आहे अँड this one is, हां, आणि हे मोठे आहेत.
हम्म, हे छोटे आहेत, टू फॉर्टी एम एल.
सो बघूया आता काय करते वेदिका. चांगले आहेत, बघूया काय करते. आपण थोडंसं पुढे येऊया. चालू आहे. आस्था कंटाळली तू?
Yeah.
भूक लागली तुला?
Yeah.
हां. सो काय ठरलं? Which one you buy? Okay, good, मस्त. आणखीन आपण आस्था नाही नाही आपण सेन्सोडाईन बघितली तिकडे, सेन स्वस्त आहेत की नाही?
ती एक ती आहे. हा, त्या पण अ, स्वस्त आहेत तिथे.
आपण नॉर्मली नाईन पॉईंट समथिंगला घेतो, नाईन पॉईंट सेन्स महागच आहे तर.
हा, इथे महाग असतात ना सेन्सोडाईन, तसे महाग असतात. पण इथे पाच टूथपेस्ट होत्या त्या, पाच पॅकेट्स ते ट्वेंटी सिक्सला आहे.
हां, सेन्सोडाईन ते अराउंड ट्वेंटी सिक्सला होते. म्हणजे विचार करा तीन अडीच तीनमध्ये म्हणजे ट्वेंटी सिक्समध्ये, आणि जिथे आपण बाहेर पे करतो पाचशे पन्नास डॉलर जवळजवळ. सो इथे ट्वेंटी सिक्समध्ये होते. सो Costcoमध्ये ना तुम्हाला ह्या गोष्टी खूप स्वस्त मिळतात. तुम्हाला वाटतं ते जास्त महाग किंवा जास्त जातं, पण तुमचे सेविंग भरपूर होतं. पण क्वांटिटी क्वांटिटी हां क्वांटिटीमध्ये घेतलं तर खूप फायदा.
क्वांटिटीमध्ये घेतलं तर फायदा आहे.
म्हणजे जर तुम्ही दोघे तिघे जण असाल मिळून जरी घेतलं नाही का, हां दाखव, हां
क्रीम पण घेतली. ही हँड क्रीम मी घेतली आता ही पंधरा डॉलरला, हे तीन
तीन आणि मुख्य मोठी पॅक आहेत.
मोठे आहेत हे आणि एक छोटं आहे. एक म्हणजे एक ट्रॅव्हलिंगसाठी वगैरे एक छोटं आणि घरी वगैरे असं एक मोठं.
हां, दोन मोठ्या म्हणजे आता हे तुझं आता मस्त की वर्षभर हम्म, झाले आणि चांगली आहे ती क्रीम, मस्त आहे ती.
हां. <laughs> हां, आणि ही चांगली आहे.
सो चांगली आहे, वापरली आहे वेदिकाने. So it's a good thing. So तुम Costco मध्ये तेच आहे की Costco मध्ये तुम्हाला क्वांटिटीमध्ये मिळते काय? येस. सो मंडळी, वेदिकाचं काय वेदिका?
Membership card.
हां, वेदिकाचं मेंबर Costco चं मेंबरशिप कार्ड घेतलेलं आहे. ह्याच्या बाबतीत तुम्हाला पुढे सांगतो. चला आता इथे जास्त जरा गर्दी आहे ना, थोडं पुढे सांगतो तुम्हाला.
गर्दी आहे.
बाहेर जाऊया आणि मग तुम्हाला सांगतो. चल ये कमॉन. येस, झालं वेदिका Costcoचं झालेलं आहे Costcoमध्ये. आणि नंतर मग आता आम्ही Costcoमध्येच खात खायला आलेलो आहे.
<laughs> खायला.
तर आम्ही घेतलेलं आहे चीज पुटीन ना, काय रे? हां, किती?
हां, हे पुटीन आहे आणि फ्रेंच फ्राईज.
हां, फ्रेंच फ्राईज आहेत आणि Cold drink घेतलेलं आहे लक्ष्मी.
Cold drink.
ओके, कोल्ड्रिंक आहे. Okay, straw I think so, let's see, असेल नसेल बघावं लागेल आपल्याला.
Strong आहे. अ, ते तिथे तिथे बघ आहेत त्याच्यात.
येस, सो आता आहे, खाऊन घेतो पटकन आणि मग नंतर आपण भेटू. दोन मिनटं जरा वेदिका खाऊन बघतेस?
हो, ती आणते.
ओके ओके ओके, संपलं केचप? Okay, no issues. असेल नाही तिकडे, असेल तिकडे केचप असेल, नाही आहे.
चांगलं.
ओके ओके ओके, चला एक थोडं असताना सुरुवातच केली खायला ना, मस्त आवडलं.
It's okay लक्ष. कसं बघ खाऊन.
अच्छा चला जरा खाऊन बघा. हम्म, छान आहे असता, आवडलं तुला? हम्म? तू खाल्लं? हम्म. वेदिका ट्राय करते. छान आहे. Good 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 good.
खाली फ्राईजच आहेत आणि
खाली फ्राईज आणि वरती थोडंसं हे टाकलेलं आहे आणि चीज टाकलेलं आहे. Good good good. Yes, so मंडळी फायनली आम्ही पावणे पाच वाजले. पावणे पाच का पाच वाजलेत का? पाच वाजले, पाच. तेव्हा Costco मधून बाहेर आलोय. हे आहे Costco. हा, फायनली खाऊन पण झालं, मस्त खाल्लं.
चार तास चार तास गेले कुठे.
हा, चार तास चार तास गेले. त्याच्यानंतर मस्त आईस्क्रीम घेतलेलं आहे. मुलं पण तिथे आईस्क्रीम खात आहेत, आम्ही पण घेतला. केवढा मोठा आहे आईस्क्रीम,
असं पडेल असं नको
भरपूर मोठा आहे. <laughs> पण Costco हम्म चला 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 पटकन जरा खाऊन घेतो, नाही तर पडेल.
ती सांगतो सांगतो.
हम्म Costco मध्ये आलं ना मस्त मजा येते. असं आईस्क्रीम, त्याच्यानंतर इकडचे फ्राईज खूप छान असतात आणि रिझनेबल रेटमध्ये पण असतात. येस, सो मंडळी आईस्क्रीम खाऊन झाला. कॉस Costcoच्या बाहेर आहोत. आईस्क्रीम खाऊन झाला, मस्त आवडला.
हो, मस्तच. मोठ्याच्या मोठा होता. <laughs>
मोठाच्या मोठा होता. सो येस, आईस्क्रीम खाऊन झाला मस्तपैकी.
हा पोट भरलेलं आहे. आता वाजले साडेपाच. थोडंसं आता ग्रोसरीज जायचं आहे. पण तुम्हाला अगोदर सांगायचं होतं की मगाशी आम्ही तुम्हाला दाखवलं की वेदिकाचं इकडं Costcoचं कार्ड घेतलं, तर ते कसं घेतलं वेदिका? कार्ड कुठे कुठे आहे तुझं दाखवतो? ओके, सो तुम्हाला माहिती येतो की Costco हे एक होलसेल मार्केट आहे, होलसेल मोठी चेन आहे इकडची, कॅनडा यू एसची. खरं Costco हे यू एस आहे आणि कॅनडामध्ये पण बरेच शॉप्स आहेत त्यांचे, मोठे होलसेल मार्केट आहे. आणि पण इकडे Costcoमध्ये कोणीही येऊ शकत नाही, त्यांच्याकडे मेंबरशिप आहे त्यांच्याकडे, तेच लोकं इथे आतमध्ये त्यांना एंट्री मिळते आणि ते लोकं घेऊ शकतात. सो मागच्या वेळी जेव्हा आम्ही आलेलो Costcoला तेव्हा मा मागच्या वर मागच्या वेळी जेव्हा आम्ही कॅनडामध्ये होतो तेव्हा माझ्याकडे Costcoची मेंबरशिप होती, तीच मी आता आलो तेव्हा रिन्यू करून घेतली. आणि आता मग आता आता यांनी आणखीन एक ऑप्शन काढलं होतं की तुमच्याकडे असेल तर तुमच्या वाईफलासुद्धा किंवा तुमच्या स्पाऊसलासुद्धा ते कार्ड मिळतं. सो कधी मी आलो नाही तर वेदिका आली तर ती तिच्याकडे तिचं कार्ड असेल आणि काय तिथे फोटो बिडो असेल तर ती ते कार्ड इथे येऊन वापरू शकते. सो मेंबरशिप कार्ड वेदिकाकडे तिथे दाखवते. येस, हे बघा. सो हे दोन प्रकारचे कार्ड असतात. एक एक हे एक एक्झिक्युटिव्ह मेंबरशिप आहे. माझ्याकडे अगोदर एक्झिक्युटिव्ह मेंबरशिप होती, तेच कार्ड करून घेतले. अजून दुसरं पण एक असतं, ते काहीतरी एक सिक्स्टी सिक्स्टी डॉलरला मिळतं, हे वन थर्टी डॉलरचं आहे. पण याच्यामध्ये तुम्हाला बेनिफिट भरपूर मिळतात, तुम्हाला कॅशबॅक भरपूर मिळतात. आता सुद्धा जेवढं आम्ही काय घेतलेलं आम्हाला कॅशबॅक मिळाली. सो या सो हे जरा आम्हाला चांगलं वाटतं, कारण आम्ही जर साम सामान विमान जरा जास्त घेतलं तर हे परवडतं. सो आणि मागे पण आम्ही दोन हजार सतरा दोन हजार बावीसपर्यंत कॅनडामध्ये होतो, हेच वापरत होतो and which is good cashback. So yeah तर आम्ही ते घेतलेलं आहे. सो ते तुम्हाला सांगितलं की Costcoमध्ये का आलो आणि कसं Costcoमध्ये वेदिका सामान कसं भरपूर चांगलं मिळतं, भरपूर असतं, पैसे जास्त होतात.
हां, पैसे म्हणजे एकदाच आपण घेऊ शकतो तो.
हां
म्हणजे मग एकदा घेतलं की दोन तीन महिने तरी मग नंतर ते ती वस्तू नको घ्यायला.
हां दोन तीन. आता वेदिकाने क्रीम घेतलेली आहे, सनस्क्रीन घेतली आहे.
आता क्रीम तर मी मग ते मोठंच आहे पॅकेट, त्याच्यामुळे त्याचं तर काय एवढं सनस्क्रीन घेतलं, बाकी अशा गोष्टी.
ओके, हां हो, ते चांगलं मिळालं. परत आणखीन काही हाऊसहोल्ड गोष्टी असतात, म्हणजे तुम्हाला जर म्हणजे ब्रेड लागल्या, परत बाकीचं आणखीन दुधाचे पिशवी लागली, स्वस्त मिळतं बाकीच्या म्हणजे.
दूध दूध पण स्वस्त आहे इथे.
आणि बाकीचं आणखीन हाऊसहोल्ड पण खूप मिळतं. म्हणजे तुम्ही दोघा तिघांनी जरी मिळून घेतलं ना तर तुम्हाला ते खूप परवडतं.
हां.
म्हणजे नॅपकिन्स झाले नाही का, पेपर नॅपकिन्स झाले, त्याच्यानंतर किचन नॅपकिन्स झाले, tissue,
हां. Tissue paper, toilet tissue, kitchen towel हे सगळं स्वस्त.
तो ते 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 खूप तुम्हाला स्वस्त मिळतं. दूध, ब्रेड स्वस्त मिळतात. म्हणजे ते दोघा तिघांनी मिळून घेतलं ना होऊन जातं मस्त, त्या खूप चांगलं आहे. सो त्याच्यामुळे Costcoची मेंबरशिप असावी, पण ते ॲज you wish, तुमचं किती तुम्ही घेताय, किती कन्झ्युम आहे त्याच्यावरती तुम ते ठरवाल तुम्ही. सो येस, Costcoचं जर काम झालेलं आहे. आता जरा इंडियन ग्रोसरी शॉपमध्ये जातो, वेदिकाला काहीतरी जवळच आहे, इथे घेऊया, मग आपण घरी जाऊया.
इथे जवळच आहे.
सो आता तिकडचं काही जा जास्त दाखवत नाही मी, कारण तिकडे तर ऑलरेडी तुम्ही बघितलं आहे, इंडियन मार्केट जसं स सगळं सामान मिळतं तसंच आहे. हे फक्त इक्बाल शॉप आहे, आणि इथे जरा तुम्हाला मटण मटण मिळतं, चिकन मिळतं, आणखीन बाकीचं थोडंसं इंडियन भाज्या मिळतात, तेवढं थोडंसं जास्त आणि जरा मोठं आहे. जसं यू एसला पटेल मा पटेल ब्रदर्स आहे ना, तसं बऱ्यापैकी इक्बाल इथे जरा मोठं आहे. सो येस, सो आता आम्ही पटकन जातो, ते घेतो आणि मग आपण पुढे जाऊया. सो चला नंतर थोड्या वेळाने भेटूया. येस, सो मंडळी आता वाजलेत पावणे आठ संध्याकाळचे आणि आम्ही आता आलेलो आहोत घरी. घरी म्हणजे जवळच, आता आपल्या इथे घर जवळच, आपण इथूनच व्हिडिओ चालू केलेला. सो येस, सो सं मस्तपैकी छान आजचा दिवस गेला. Costco छानपैकी फिरलो, वेदिकाची मस्तपैकी मस्त शॉपिंग झालेली आहे. येस, सो गुड गुड, छान शॉपिंग झाली सगळ्यांची आणि थोडंफार आपल्या नेहमीचं ग्रोसरी पण घेतलेली आहे. तुम्हाला थोडंफार दाखवलं की कॅनडामध्ये जर तुम्ही पहिल्यांदा येत असाल तर तुम्हाला कुठून जाऊन काय बाय करू शकता, कुठे काय मिळू शकतं, हे थोडंफार मी सांगितलं, वेदिकाने सांगितलं. सो तुम्हाला काही क्वेश्चन असतील, जर तुम्ही कॅनडाला येणार असाल, टोरंटोमध्ये येणार असाल, काही क्वेश्चन असतील तर नक्की नक्की मला कमेंट करा मंडळी, मी त्याचा आन्सर तुम्हाला देईनच. तुम्ही इंस्टाग्रामला सुद्धा मला फॉलो करा, तिकडे पण तुम्हाला मी क्वेश्चनचे आन्सर आन्सर देईन. सो मंडळी येस, छोटासा व्हिडिओ होता, आमची कॅनडाची लाईफस्टाईल कशी चालू आहे हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. जर बाहेर आल्यानंतर कसं असतं <laughs> हे तुम्हाला जर बघायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मंडळी. सो चला आता हा व्हिडिओ संपवतो आणि हा कसा वाटला व्हिडिओ आम्हाला नक्की सांगा. चला तर मंडळी, bye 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 bye, take care, आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.